नमस्कार, मी तनया. न्यूज अनकटच्या टॉप 15 मध्ये आपलं स्वागत. पाहूयात देश विदेशातील काही महत्त्वाच्या घडामोडी. अमेरिकेने चीनमधून येणाऱ्या वस्तूंवर 245% नवीन आयात शुल्काचा भार वाढवलाय. व्हाईट हाऊसने हा निर्णय घेतला असून चीनच्या प्रत्युत्तरात्मक व्यापार कारवाईला उत्तर म्हणून जागतिक महासत्तेनं पाऊल उचलले. सौदी अरेबियासोबत इराणच्या प्रॉक्झी संघर्षामुळे इस्रायल आणि अरब राष्ट्रांमध्ये अनौपचारिक युती झाली आहे. 2024 मध्ये गाझा युद्धामध्ये वाढत्या प्रादेशिक तणावादरम्यान इराण इस्रायल तणाव भेट संघर्षाच्या कालावधीत वाढलाय. दोघांनी एकमेकांवर क्षेपणास्त्र हल्ले केलेत आणि इस्रायलनं इराण आणि सिरियामधील लक्ष्यांची हत्या केली आहे. अमेरिकेचे उपाध्यक्ष JD Vance 21 April रोजी त्यांच्या कुटुंबासह भारत दौऱ्यावर येतील अशी घोषणा परराष्ट्र मंत्रालय आणि व्हाईट हाऊसनं बुधवारी केली असून व्हान्स पंतप्रधान नरेंद्र मोदींना भेटतील. फेब्रुवारीमध्ये मोदींच्या वॉशिंग्टन भेटीदरम्यान घोषित करण्यात आलेल्या भारत अमेरिका तंत्रज्ञान भागीदारी ट्रस्टचा शुभारंभ करण्याची अपेक्षा आहे. राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी जपानी अधिकाऱ्यांसोबतच्या व्यापार चर्चेत थेट भाग घेतला असून अमेरिकेच्या करवाढीमुळे अर्थव्यवस्थेला धक्का बसलाय आणि प्रशासनाला जनतेला खात्री पटली की ते लवकरच करार करतील. रिपब्लिकन अध्यक्ष ट्रेझरी सेक्रेटरी स्कॉट बेसेंट आणि वाणिज्य सेक्रेटरी हॉवर्ड लुटनिक यांच्यासोबत बैठकीला ते उपस्थित होते. मिशिगन सार्वजनिक विद्यापीठामधील 4 विद्यार्थ्यांमध्ये एका भारतीयाचा समावेश आहे, ज्यांनी त्यांचा विद्यार्थी इमिग्रेशन दर्जा बेकायदेशीरपणे संपुष्टात आणल्यानंतर त्यांच्या संभाव्य हद्दपारीविरुद्ध खटला दाखल केलाय. भारतातील चिन्मय देवरे, चीनमधील जियांग्युन ब्यू आणि किवुयांग आणि नेपाळमधील योगेश जोशी यांनी गृह सुरक्षा विभाग आणि इमिग्रेशन अधिकाऱ्यांविरुद्ध खटला दाखल केलाय. म्यानमारच्या लष्करी सरकारच्या प्रमुखांनी देशाच्या पारंपरिक नवीन वर्षाचं औचित्य साधून सुमारे 4900 कैद्यांना माफी दिली असे सरकारी माध्यमांनी सांगितलंय. परंतु लष्करी राजवटीला विरोध केल्याबद्दल किती राजकीय कैदी बंदिवान होते हे लगेच स्पष्ट झालेलं नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी फिनलंडचे अध्यक्ष अलेक्झांडर स्टब यांच्याशी फलदायी चर्चा केली असून युक्रेनमधील परिस्थितीवर चर्चा केली आहे. त्यांच्या चर्चेदरम्यान दोन्ही नेत्यांनी प्रादेशिक आणि जागतिक मुद्द्यांवर दृष्टिकोनांची देवाणघेवाण केली आहे. अमेरिकेने टॅरिफ नंबर्स गेम खेळणं सुरू ठेवलं तर चीन त्याच्याकडे लक्ष देणार नाही असे चीनच्या परराष्ट्र मंत्रालयानं सांगितले. व्हाईट हाऊसने चीनला त्यांच्या प्रत्युत्तरात्मक कृतीमुळे 245% पर्यंतच्या टॅरिफचा सामना कसा करावा लागेल याची रूपरेषा दिल्यानंतर चीनने म्हटलंय.
सीआरपीएफच्या 86व्या स्थापन दिवसाच्या निमित्तानं आज मध्य प्रदेशातील निमच येथे एक कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी या कार्यक्रमाला केंद्रीय गृहमंत्री अमित शहा तसेच उपमुख्यमंत्री डॉक्टर मोहन यादव विशेष अतिथी म्हणून उपस्थित होते. 50 टन वजनाच्या 20 प्री फॅब्रिकेटेड कार्यालयांचे घटक IAF C-17नं म्यानमारला पाठवलं असून 60 पॅराफील्ड हॉस्पिटलमधील डॉक्टर आणि कर्मचाऱ्यांना सेवामुक्त केल्यानंतर परत आणण्यासाठी 2 IAF C-17 तैनात करण्यात आले. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान 15व्या ब्रिक्स कृषी मंत्र्यांच्या बैठकीसाठी ब्राझील दौऱ्यावर जाणार असून ही बैठक समावेशक आणि शाश्वत कृषी विकासाला चालना देण्यासाठी सहकार्य, नवोन्मेष आणि समतोल व्यापार या विषयांवर केंद्रित असणार आहे. WTOने 2025 आणि 26 साठी व्यापार अंदाज जाहीर केला आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांच्यामुळे लावलेल्या शुल्कामुळे यंदा जागतिक व्यापार घटण्याची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. WTOच्या महासंचालक नोझी ओकोंजो यांनी सांगितले की चीन आणि अमेरिकेमधील व्यापार तणाव अत्यंत चिंताजनक आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील राहुरी शहरात दिवसाढवळ्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची विटंबना करण्यात आली होती. या घटनेला 20 दिवस उलटूनही आरोपीला अटक होत नसल्यानं माजी राज्यमंत्री प्राजक्त तनपुरे यांनी बेमुदत अन्नत्याग उपोषण सुरू केलं होतं. तिसऱ्या दिवशी पोलीस प्रशासनानं कारवाईचे आश्वासन दिलं, त्यामुळे त्यांनी तुर्तास उपोषण मागे घेतले. मात्र यावरून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी सरकारवर निशाणा साधलाय. यंदाचा लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार आदित्य बिर्ला समूहाचे अध्यक्ष पद्मविभूषण पुरस्कारानं सन्मानित कुमार मंगलम बिर्ला यांना त्यांचं दूरदर्शी नेतृत्व आणि भारताच्या विकासाच्या गाथेत दिलेल्या योगदानासाठी जाहीर करण्यात आलाय. मास्टर दीनानाथ मंगेशकर यांच्या 83व्या स्मृतिदिनी मुंबईत 24 एप्रिलला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघ संचालक मोहन भागवत यांच्या हस्ते हा पुरस्कार दिला जाणार आहे. न्यूकॅसलने क्रिस्टल पॅलेसचा 5-0 असा पराभव करत 4 दिवसांत दुसरा मोठा विजय मिळवला असून प्रीमियर लीगमध्ये तिसऱ्या स्थानावर पोहोचलाय. या बातमीसह वेळ झाली आहे टॉप 15 मध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा news uncut.